तिलारी घाटात गेल्या 8 महिन्यांपासून बंद असलेली बससेवा अखेर सुरू. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. प्रवासी, विद्यार्थी आणि मोपा विमानतळासाठी मोठा दिलासा.
तिलारी घाटातील रस्त्याची खचलेली अवस्था आणि वाहतूक बंदीमुळे गेले 8 महिने थांबलेली एसटी बस सेवा अखेर बुधवार दिनांक 2 एप्रिलपासून पुन्हा सुरू झाली. या सेवेचा शुभारंभ कोदाळी इथं भाजपा कार्यकर्ते लक्ष्मणराव गावडे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यामुळे घाटातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय. तिलारी घाटातील एका अवघड वळणावर दरीकडील बाजू खचल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी घाटातून अवजड वाहतुकीवर बंदी घातली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू केलं. या कामाची नियमित पाहणी आमदार शिवाजीराव पाटील यांनी केली. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे रस्ता दुरुस्तीचं काम गत महिन्यात पूर्ण झालं. सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्ता सज्ज असल्याचा अहवाल चंदगड आगाराला सादर केला. आगारानं तो पुढील कार्यवाहीसाठी विभागीय नियंत्रकांकडे पाठवला. त्यानुसार तांत्रिक पथकानं तपासणी करून काही सूचना केल्या. त्या सूचनांचं पालन केल्यानंतर अखेर रस्ता पुन्हा वाहतुकीसाठी खुला झाला. या पार्श्वभूमीवर बेळगाव ते दोडामार्ग, बेळगाव ते पणजी आणि कोल्हापूर ते पणजी या मार्गांवरील बस सेवा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळं हेरे, पाटणे, कोदाळी, तिलारी येथील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. विशेषतः मोपा विमानतळाकडे जाणाऱ्या प्रवाशांसाठी ही सेवा अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. बुधवारी कोदाळी इथं आयोजित स्वागत सोहळ्यात लक्ष्मणराव गावडे यांच्या हस्ते एसटीचं पूजन करण्यात आलं. यावेळी चालक, वाहक आणि प्रवाशांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी अंकुश गवस, अंकुश गावंडे, योगिनी दळवी, विठ्ठल गावडे, प्रवीण गवस, दत्ताराम देसाई, अर्जुन गावडे, शंकर गावडे, नागोजी दळवी, के.पी. गावडे, तुळशीदास नाईक आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.